नमस्कार लाडक्या बहिणींनो. काही लाडक्या बहिणींना जुलै ते डिसेंबरपर्यंत वेळेवर लाभ मिळाला. काही लाडक्या बहिणींना मागच्या हप्त्याचे पैसे अजून आलेले नाही. काही लाडक्या बहिणींना 4-4, 5-5 हप्त्यांचे पैसे अजूनही मिळालेले नाही. त्यानंतर जानेवारीपासून जो लाभ आहे त्याची मिळण्याची जी गती होती ती कमी प्रमाणामध्ये झाली. आणि त्याच्यानंतर तर आत्ताची अशी कंडिशन आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये 53 महिलांनी लाभ बंद करण्याची मागणी केली. कशामुळं? कारण की त्यांनी संजय गांधी योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे लाडक्या बहीण योजनेमध्ये अपात्र होण्याची त्यांना भीती आहे. आणि पूर्वीचा जो लाभ होता संजय गांधी योजनेचा लाभ घेताना लाडक्या बहिणीचा लाभ घेतल्यावर काही अपात्र लाडक्या बहिणींनी लाभ घेतलेले त्यांच्या लाभाची वसुली न व्हावी त्यांची त्यांना भीती होती, त्याच्यामुळे त्यांनी त्या योजनेचा लाभ घेणं बंद केलेलं आहे. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की प्रत्येक लाडक्या बहीण योजनेचा जो लाभ आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी शासनाच्या वेबसाईटवर तिथं अर्ज केलेला आहे, फक्त त्याच बहिणींचा लाभ हा बंद होणार आहे, प्रत्येकाचा लाभ हा बंद होणार नाही. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेची जूनची जी अपडेट आहे, 5 तारखेपासून हप्ता वितरण चालू झालेलं होतं. त्या दिवशी शनिवार होता. काही प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींना 5 तारखेला हप्ता मिळालेला आहे. नंतर 6 तारखेला रविवार होता, त्या दिवशी एकही रुपया वितरित झालेला नाही. त्याच्यानंतर आज जी आहे 7 तारीख, 7 तारखेला बरोबर 4:52 पासून किंवा 4:50 पासून हे वितरण चालू झालेलं आहे. आणि जवळपास 8-8:30 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत. याचप्रमाणे उद्या आणि परवा म्हणजे उद्याची 7, 8 आणि 9 हे 3 दिवस अजून वितरण होणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींना हा लाभ तो योग्य वेळेवर मिळणार आहे. आणि त्याचबरोबर जर कधी तुम्ही निकषात बसत नसाल तर तुम्हाला तो लाभ मिळणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे आधार DBT असणं महत्त्वाचं आहे. जर कधी तुमचा आधार कार्ड या बँकेला लिंक नाही आहे तर तुम्हाला योजनेचा एकही रुपया हा मिळणार नाही. तर आधार DBT ही कशी करायची, एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक ही I बटनावर देतो, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि आधार DBT घरी बसल्या करून घ्या. योजनेचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये वितरित होण्याच्या अगोदर जर कधी तुम्ही DBT केली तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही.
क्लिक केल्यानंतर पहिलीच वेबसाईट ही ओपन करायची आहे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो. कंझ्युमरमध्ये गेल्यावर भारत आधार सीडिंग इनेबलर ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता जर कधी तुम्हाला NPCI काय हे पूर्ण समजून घ्यायचं असेल तर तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व सांगितले आहे. आणि त्या व्हिडिओची जी लिंक आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा आय बटनामध्ये ती व्हिडिओ देतो. हे बघा, आधार सीडिंगमध्ये जायचं, सगळ्यात सोपं आहे. तुमचा आधार नंबर जो काय आहे तो इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. जो तुमचा आधार नंबर आहे इथं आधार नंबर टाकून सीडिंग या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं तुमची बँक आहे, महाराष्ट्रामधील प्रत्येक बँक इथं अवेलेबल आहे. पहिले नव्हत्या, परंतु आता खूप प्रमाणामध्ये इथं सगळ्याच बँके अवेलेबल आहे. इथं तुमची बँक निवडायची. बँक निवडल्यानंतर इथं फ्रेश सीडिंग या बटनावर क्लिक करायचे आहे. या दोन बटनांचे जे खालचे आहेत ना, मुवमेंट या दोघांच्या नादी न लागता पहिलं बटन हे करायचं. तुमच्या बँक पासबुकवर तुमचा अकाउंट नंबर असतो, अकाउंट नंबर टाकायचा. त्यानंतर एक कॅचअप हे करायचा, खाली कॅचअप भरायचा जो आहे तो. नंतर सबमिट या बटनावर क्लिक करून तुम्हाला एक जर कधी लिंक असेल किंवा नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक OTP येईल. जो आधार कार्डला नंबर लिंक आहे त्याच्यावरचा OTP येईल, तो OTP इथे टाकायचा, सबमिट करायचा. तुमची जी NPCIची KYC म्हणजे आधार बँकेला जोडणी हे 2 मिनिटांमध्ये होऊन जाईल. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही.
जर कधी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.